काय सांगाल का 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 सा सा आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली काय प्रकरण आहे माझ्या मतदारसंघातले काही विषय होते त्या संदर्भात आज जिल्हाधिकारी साहेबांसोबत आज चर्चा केली जसं बोधवड तालुका आहे बोधवड तालुक्यामध्ये पाणी टंचाईचा प्रचंड असा प्रश्न आहे आज टँकर लावणं अपेक्षित आहे आज बोधवडसारख्या मोठ्या शहरामध्ये देखील पंधरा ते वीस दिवसांनंतर पुरवठा होतो आहे तिथे टँकरची व्यवस्था करणे त्याचबरोबर तिथल्या लोकल अधिकाऱ्यांना सूचना करणे आणि लोकांना पाणी उपलब्ध करून देणे ह्या संदर्भातला मेजर इश्यू आज साहेबांसोबत डिस्कस केला त्यांनी अधिकाऱ्यांना खाली सूचना देखील केलेल्या आहेत त्याचबरोबर पीक विम्याच्या प्रश्नासंदर्भात देखील त्यांच्यासोबत चर्चा केली आणि अधिकाऱ्यांना सूचना कराव्या जेणेकरून मागच्या वर्षीचा जो पीक विम्याचा प्र पैसा येणं बाकी आहे तो लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो पैसा वर्गवावा कारण त्याच पैशांवरती आत्ता पुढचं पीक घेण्यासाठी शेतकरी बांधवांना हातात पैसा लागणार आहे आणि पीक विम्याच्या रकमेवरती त्यांचं पुढचं पीक घेणं हे त्यांना सोयीस्कर होईल त्याचबरोबर अजून माझ्या मतदारसंघातल्या बोदवड तालुका असेल किंवा मुक्ताईनगर तालुका असेल यामध्ये सरदार कंपनीच्या मागच्या वर्षी बोगस बियाण्यांमध्ये शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालेलं आहे त्याची आम्हाला नुकसान भरपाई अजूनही आम्ही वर्षभर झाले लढतोय पण आम्हाला नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे तर साहेबांनी सगळ्या बी बियाणे विकणाऱ्या सगळ्या दुकानदारांशी संपर्क साधावा आणि एक स्क्वॉड नेमावा जेणेकरून कुठल्याही दुकानामध्ये बोगस बियाणं वाटप होणार नाही विक्री होणार नाही कारण त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं एक हंगाम त्यांचा निघून जातो आणि एक हंगाम निघून जाणं म्हणजे ज्याच्यावरती त्यांचं संपूर्ण कुटुंब चालतं तो एक हंगाम त्यांचा जर गेला तर तोंडाशी आलेला घास त्यांचा जातो म्हणून आज त्या संदर्भात देखील साहेबांसोबत चर्चा केली की बोगस बीबियाणाची विक्री यावरती सरकार म्हणून नियंत्रण असायला हवं त्यासाठी स्क्वॉड नियुक्त केलेले असतील तर त्यांच्या फेऱ्या ह्या प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये वाढल्या पाहिजे आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई पण झाली पाहिजे असे किती शेतकऱ्यांचे पीक विम्याच्या योजनेमध्ये अजून मिळालेल्या नाहीतर संपूर्ण जिल्हा बघितला तर भरपूर लोक अशी बाकी आहेत अजून की त्यांच्या पीक विम्याच्या तक्रारी वारंवार वर्षभर झाले आम्ही करतो आहे पण अजूनही त्यांच्या खात्यात पैसा आलेला नाही आहे बोगस बोगस बी बियाण्याच्या संदर्भात तुम्ही एक वर्षापासून पाठपुरावा घेता आहे असे <laughs> किती शेतकऱ्यांचं नुकसान अजून मिळालेलं नाही असं टोटल जिल्ह्यातला आकडा घेतला तर तुम्हाला सांगता येणार नाही पण माझ्या बोधवड तालुक्यामध्ये जवळजवळ मला असं वाटतं की एक सात ते आठ हजार शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्यामध्ये त्यांना नुकसान झालेलं आहे बोगस बियाण्यांचं मागच्या वेळेस की त्याच्यात त्यांनी पण त्याच्यामध्ये वेगवेगळं आहे की पूर्ण शंभर टक्के ज्यांचं नुकसान झालेलं आहे तो आकडा वेगळा आहे काहींचं काही प्रमाणात झालं आहे नुकसान पण त्याच्यात उत्पन्न कमी आलं आहे त्यांना तेही त्याच्यातच पकडायला लागतील त्याचबरोबर त्यांनी जी बोगस बियाणे किंवा खतं टाकलेली होती त्याच्यानंतर त्यांचा तो दुसरा हंगाम घेणं त्यांना शेतामध्ये शक्य झालं नाही कारण मातीची क्वालिटी त्याच्यामध्ये ढासळली मातीचं जे उत्पन्नाचं प पोत असतं ते त्यांचं खराब झालेलं आहे म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मागच्या वेळेस तेही विनंती केलेली की के आम्हाला तुम्ही शेतामध्ये माती व्हायला परवानगी द्या जेणेकरून मातीचं पोत आम्हाला वाढवता येईल तर ते माती वाहण्याचंही आत्ता ह्या काळामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलेलं की तुम्ही आम्हाला आठवण करून द्याल तुमच्या शेतकरी बांधवांना आम्ही माती वाहण्यासाठी मोफत शासनाकडूनच आम्ही तुम्हाला आदेश तसे देऊ की तुम्ही माती तुमच्या शेतापर्यंत वाहून नेऊ शकतात तर या सगळ्या गोष्टींची आज त्यांनी आम्हाला पूर्तता पण केली अधिकाऱ्यांना तशा सूचना पण केल्या वारंवार या बोगस बियान मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होत असतं आणि ज्या कंपन्या आहेत काही गुजरातच्या पण कंपन्या आहेत सरदार असेल आणि अजून पण मध्ये नुकसान होतच चाललं शेतकऱ्यांचं सा। यासाठी अंकुश लावण्यासाठी काही प्रयत्न असणार आहे आजकाल आम्ही कायदेशीररित्या ह्या बाबतीमध्ये लढतोच आहे आम्ही मागच्याही वर्षी जे शेतकरी बांधव आमच्या तालुक्यातले सगळे होते त्यांना घेऊन आम्ही त्या कंपनीच्या विरोधात वैयक्तिकरित्या आम्ही ग्राहक मंचाकडे जाऊन तक्रारी नोंदवलेल्या आहेत पण आमच्या असं निदर्शनात आलेलं आहे की गुजरातवरून येणाऱ्या कंपन्या ह्या पण बोगस खतांच्या पिशव्या ह्या जास्त प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये मला बघायला मिळतात याच्यावर सरकारने जसं ठेवायला हवं तसं अंकुश सरकार, सरकार आजच्या दिवशी ठेवताना दिसत नाही आहे मला माझा आरोप राहील इथे की इथे कुठेतरी मिली भगत होते आहे किंवा त्या कंपन्यांकडनं काहीतरी आर्थिक व्यवहार तर नाही होत आहे ना की शेतकऱ्यांना हे बोगस बी आणण्याच्या बाबतीमध्ये सरकार कुठेही काही नियंत्रण किंवा एक कायदा जो कडक कायदा अंमलात आणायला हवा तसा कुठे येताना दिसत नाही आहे कारण मागच्या वर्षी आम्ही लढत असताना एक गोष्ट लक्षात आली की सगळ्यांचं असं म्हणणं होतं की शेतकऱ्यांनी ते लक्ष ठेवायला पाहिजे किंवा सरदार कंपनीचे घ्यायला पाहिजे होते की नाही घ्यायला पाहिजे होते पण माझं ऑब्जेक्शनच एवढं होतं की जर तुमचं सरकार म्हणून जर नियंत्रण नसेल की ह्या असल्या बोगस कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये येतातच कशा आणि त्यांना परमिशन मिळतेच कशे जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष ठेवतात की कुणाला परमिशन मिळाली पाहिजे कुणाला नाही तर मग अशा बोगस कंपन्यांवरती तुम्ही त्यावेळेस का नाही लक्ष ठेवलं हे तुमचंच काम आहे ना सरकार म्हणून तुमच्या अधिकाऱ्यांनी तेवढं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे की ह्या कंपन्या आज जे खत विक्री करतायत किंवा आज जे बी बियाणे विक्री करतायत ते बरोबर आहे की नाही हे सरकारचंच काम आहे ना याच्यावर नियंत्रण ठेवणं पण ते सरकार कुठेही नियंत्रण ठेवताना दिसत नाही आहे त्याच्यामुळे इथे काहीतरी सरकारचाच हेतू आम्हाला इथे चुकीचा दिसतो आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ग्राहक मंचाकडे तक्रारी केलेल्या आणि आम्ही लढतोच आहे जिथे जिथे आहे तिथे कायदेशीरते आम्ही लढतोच आहे काही बोधवडचा पाणी प्रश्न जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून रखडला आहे दरवेळेस प्रत्येक कोणी लोकप्रतिनिधी असतील वगैरे येतात आणि ते निवेदन देतात तिथं टँकर वाढवा पण तिथले अशी थांब व्यवस्था का केली जात नाही आमदार सुद्धा सत्य त्या बघा त्या बोधवड तालुक्यामध्ये पाणी नाही त्याच्या भूगर्भामध्ये जर आपण चेक केलं तर तिथे पाण्याचा प्रश्न हा प्रचंड आहे तिथे जर पाणी नसल्यामुळेच नाथाभोनच्या माध्यमातून असतील किंवा प्रतिभाताई पाटील यांच्या माध्यमातून तिथे बोधवड उपसा सिंचन योजना ही संकल्पना भाऊनच्या काळामध्ये आपण राबवली त्यामध्ये वेग आपण जेवढं शक्य आहे तेवढं आपण तिथे निधी आणण्याचा प्रयत्न केलाय पण आमचं दुर्दैव असं होतं की आम आम्ही कायम विरोधी पक्षात राहिलो त्याच्यामुळे आम्हाला सरकारकडून जो तुटपुंजा निधी मिळायचा त्या निधीमध्ये आजपर्यंत जेवढं काय काम होऊ शकलं ते तिथे आज होऊ शकले आणि त्या धरणाच्या माध्यमातून आज जे पाणी तिथे साठा थांबलेला आहे त्याच्यावरती जुणोना असेल किंवा त्या काही भागातल्या लोकांना उजरखेडा धरणाच्या माध्यमातून जे काही तिथे बॅकवॉटरचं पाणी असेल त्यातनं काही गावांना दिलास आहे तिथे आज केळी ते लोकं घेऊ शकत आहेत पण काही गावं अशी आहेत की जोपर्यंत ही बोधवड उपसा सिंचन योजना पूर्ण होणार नाही तोपर्यंत त्या तो गावातल्या लोकांना दुसरा पाण्याचा सोर्स काही नाही आहे पण आज रोजी तुम्हाला तिथे पाणी पोहोचवणं आपण भाऊंच्या माध्यमातून ओडीए ही योजना पण तिथे राबवली आज तालुक्यात संपूर्ण तालुक्यामध्ये जे पाणीपुरवठा मिळतो आहे तो फक्त आणि फक्त त्या ओडीएच्याच माध्यमातून आज जे पाणी मिळतं आहे ते मिळतं आहे पण त्या ओडीएच्या पाणीपुरवठा हा गेल्या आधी म्हणजे जेव्हा तो मंजूर झाला जेव्हा ती योजना चालू झाली त्यावेळेस आणि आत्ताच्या योजनेमध्ये लोकांची लोकसंख्या वाढलेली आहे त्याच्यामुळे आता ती कुठेतरी कमी पडते तर एक तर त्या योजनेला तुम्हाला चांगल्या प्रमाणात केलं पाहिजे किंवा दुसरी काहीतरी व्यवस्था करणं आजच्या दिवशी अर्जंट आहे मंत्री आपल्या जिल्ह्याचेच आहेत आम्ही आधीही म्हटलेलं आहे की त्यांच्या माध्यमातून जी जलजीवन मिशनची योजना राबवण्यात आलेली आहे त्या योजनेचा खंडोबाच आजच्या दिवशी या तालुक्यात तुम्हाला बघायला मिळतोय कारण जर त्या योजना त्यांनी राबवल्या आम्ही आधीपासूनच तिथे म्हणतोय की ह्या योजनेच्या माध्यमातून कॉन्क्रीट असं तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही आमच्या तालुक्याला पाणी कसं देणार आहात पण ते उत्तर देण्याच्या ऐवजी कामं कसे करून घेता येतील कॉन्ट्रॅक्टरांकडून आणि कामं घेऊन आपल्याला पैसा कसा कमावता येईल ह्याच गोष्टीवरती त्यांचा भर गेलेला दिसतोय कारण एवढी जर तुम्ही जल जीवन योजना जी काय राबवली त्या योजना राबवल्यानंतर देखील आमचा तालुका हा आज रोजी पाण्यापासून वंचितच आहे आमदार अपयशी टरताय काही तुम्हाला अपयशी ठरतात की असं नाही पण मी म्हणणार की तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे कारण पाच वर्षाचा कार्यकाळ तुम्हाला मिळाला आणि पूर्ण पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही सत्तेत आहात सत्तेतले आमदार आहात म्हणजे